मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व क्षेत्रामध्ये डिजिटल क्रांती घडून येत आहे आणि आता यामध्ये शिक्षण क्षेत्र कसं मागं राहील, त्यासाठी मित्रांनो आता शासनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना aapar card काढण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हे aapar card काय आहे, हे aapar card काय काम करणार आहे आणि या aapar कार्डचे विद्यार्थ्यांसाठी काय फायदे असतील याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्हाला एका कॉलेजचं ऍडमिशन दुसऱ्या कॉलेजमध्ये करायचं असेल किंवा इंटरव्ह्यूला जायचं असेल किंवा अशा बऱ्याच ठिकाणी शाळेची कागदपत्रे आपल्याला भरपूर प्रमाणात लागत असतात. त्यामध्ये 10वी, 12वी आणि बरेचसे मार्क मेमो असतात. अजून तुमचं जर काही दुसरं काही क्वालिफिकेशन झाले असेल त्याचे पण मार्क मेमो असतात. MSc IT, अजून टायपिंग, अशा प्रकारचे बरेचसे सर्टिफिकेट तुमच्याकडे असतात आणि असे सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागतं. बरेचसे कागदपत्र सोबत ठेवावे लागतात, झेरॉक्स लागतात आणि बऱ्याच काही वस्तू लागत असतात. तर मित्रांनो, या सर शिक्षण झालं, काय क्वालिफिकेशन झालं आणि शिक्षण घेते वेळेस तुमचा आणि ते शिक्षण घेते वेळेस तुमची कशा पद्धतीने वागणूक होती त्यानुसार कॉलेज तुम्हाला गुणांकन करणार आहे आणि ते गुण तुम्हाला त्या aapar कार्डच्या माध्यमातून समोर इंटरव्ह्यूसाठी तसेच दुसऱ्या शिक्षणासाठी कामी येणार आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे जसे फायदे असतात तसे काही तोटे सुद्धा असतात. तसेच या aapar कार्डचे जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत. ते म्हणजे या aapar card मधील डाटा विद्यार्थ्यांचा सेफ राहील का, किंवा कोणत्या कंपनीला हा डाटा विक्री केला जाईल, ट्युशन क्लासेसला हा डाटा विक्री केला जाईल, तसेच कंपन्यांना सुद्धा हा डाटा विक्री केला जाईल किंवा हा डाटा जर लीक झाला तर विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, डिजिटलायझेशन सोबत समोर जाऊन सर्व कागदपत्र एका कार्डमध्ये सेव्ह करायची की आपलं पहिल्याच पद्धतीने कागदपत्र सोबत सांभाळायची? यामध्ये मित्रांनो दोन रिस्क आहेत. एक तर म्हणजे जर डिजिटलायझेशनला आपण त्याच्या युगामध्ये आपण समोर जात असते वेळेस जर आपण aapar कार्डचा वापर केला तर आपल्याला कागदपत्र सांभाळण्याची गरज नाही, परंतु याचा गैरवापर सुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे कार्ड काढायला हवे की नाही काढायला हवे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्ही हे कार्ड काढणार की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.